तर काय मागे लागलं काय कळत नाही. हॉस्पिटलवाले डॉक्टर बोलतात की सोनोग्राफी करावं लागेल.
सोनोग्राफी झाली आणि मी खुश आहे.
सोना कसा आहे, कसा तोला आहे?
10 रुपये.
10 रुपये तोला बाप. Hello everyone, welcome to your new blog. So उद्या आहे दसरा आणि Jagruti आज पडले आजारी आणि इथे मस्त बसलेली आहे. मस्त म्हणजे काय, थोडं पोटात दुखते सकाळपासून. तर आता काय करू, सकाळ म्हणजे रात्रीपासूनच दुखतोय.
कालपासून.
कालपासून.
काल तर आम्ही ब्लॉगच नाही केला, इतके आम्ही आजारी, म्हणजे सगळेच थोडं थोडं विकनेस वाटलेला आणि मी तर कालपासून जास्तच आजारी आहे. आणि ह्याचा असा असतं, एकदा हॉस्पिटलचं नाव काढलं ना कालपासून हॉस्पिटल हॉस्पिटल चाललेला, शेवटी आम्ही घेऊन
की हॉस्पिटलला जावं लागतं. आता चाललेलो आहोत आम्ही हॉस्पिटलला. बघूया आता डॉक्टर काय बोलतोय, का दुखतोय पोटात, कशामुळे दुखतोय. जाऊया श्रियान मम्माला घेऊन.
आमच्या आधी श्रियांचीच घाई की चला एकदाची जाऊ चला,
एकदा बाहेर पडूया, म्हणजे बाईकवर फिरायला मिळेल. कुठे जायचं, कुठल्या हॉस्पिटलला जायचं, तर जवळच आहे आमच्या लाईफ केअर. लाईफ केअरला जातो आणि बघून येतो काय प्रॉब्लेम आहे ते. तर काय मागे लागलं काय कळत नाही. हॉस्पिटलवाले डॉक्टर बोलतात की सोनोग्राफी करावं लागेल, जर जास्त जर प्रॉब्लेम असेल, गाठी वगैरे जर आलेले असतील
ते काही असं चेक करून कळणार नाही, त्याच्यामुळे
ते सोनोग्राफीच करावी लागेल.
आपल्याला कळणार आहे. तर
मग आता आम्ही आलो आहोत इथे सोनोग्राफी करायला. आता बघूया काय बोलतात डॉक्टर. बाबा जास्त काय नसो.
लय मागे लागले साडेसात.
हा श्रियान, मम्मा गेली सोनोग्राफी करायला. सोनोग्राफी करायला गेले. थांबा. हा.
तर माझी Sonography झाली आणि मी खुश आहे.
thank God.
काय माझ्या रिपोर्टमध्ये काहीच नाही आहे.
डॉक्टर तर सोनोग्राफी वाले तर बोललेले आहेत की पूर्ण नॉर्मल आहे, हार्मोन्स
चेंज, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम होतो पोटदुखी वगैरे आणि डेट पुढे जातो म्हणून. सो आता पुन्हा तरी पण ते म्हणले की तुम्ही डॉक्टरला सांगा, विचार, म्हणजे रिपोर्ट दाखवा आणि म्हणजे तुम्हाला काय सांगायचं ते सांगते. सो आता पुन्हा आम्ही हॉस्पिटलला चाललोय.
घरी आलो आणि तुम्ही तर बघितलं, आम्ही हॉस्पिटलला गेलो आणि डॉक्टर बोलले की, म्हणजे तिथे सोनोग्राफीवाले बोलले की नॉर्मल आहे पूर्ण, काही प्रॉब्लेम नाही, तरी पण एकदा डॉक्टरला दाखवा. तर आम्ही डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टर गेले, त्यांचा टाईम भरला, डॉक्टर गेल्या त्यांच्या घरी आणि मग आता संध्याकाळी येतील. त्यांनी संध्याकाळी आम्हाला भेटायला बोलवलं आहे. आणि पेशंट बघा इथे बसलाय मस्तपैकी. अजून आता डॉक्टर बोलले, हां सोनोग्राफीवाले बोलले की नॉर्मल आहे. तिथे पण दाखवलं हॉस्पिटलमध्ये, ते बोलतात की नॉर्मल आहे, तरी पण टेन्शन आहे थोडासा, अजून थोडासा बोलते टेन्शन आहे. आता टेन्शन घ्यायचं काय गरजच येत नाही, आता नॉर्मल आहे सगळं, नो प्रॉब्लेम.
आहे नॉर्मल, पण प्रॉब्लेम असा होतो की मग त्या गोळ्या औषध देणार ते मला नको ते गोळ्या औषध.
आता गोळ्या तर घ्यायला पाहिजेच.
हा दोया दोया.
हा श्रेयन दोया.
आता घरी आलो, जेवलो, थोडं नॉर्मल पोटात दुखायचं थोडं कमी आहे माझं. आता झोपते थोडा वेळ, आराम करते, मग थोडं बरं वाटलं. आणि उद्या आहे दसरा, दसऱ्याच्या ह्याच्यावर बघा आमचं काय चालू आहे, आजारपणच मागे लागले. आणि उद्याची तयारी पण आमची काय नाही झालेली आहे. फुलं वगैरे काय काय सामान पण आणायचं दसऱ्याचं. आता निकेश एकटा जातोय की आम्हाला फॅमिलीला घेऊन जातोय काय माहिती.
ना आता आता झोप थोडीशी आणि मग नंतर बघूया.
गाड्या पण धुवायच्या आहेत.
संध्याकाळी उठलो ना की आपल्याला जायचं तर आहे डॉक्टरकडे, मग तिकडे गेल्यानंतर सामान घेऊन येऊ आपण, फुलं वगैरे काय आहेत ते घेऊन येऊ.
हा मग तेव्हा येता वेळेस काहीतरी आणू. आणि गाड्या पण धुवायच्या आहेत ना,
गाड्या पण धुवायच्या आहेत. गाडी मी घरूनच वॉश करून आणले, फक्त इथे पाणी मारायचं आहे फक्त.
आणि बारकी गाडी पण धुवायची आहे.
हा ती एक धुवायची, ती बघू उद्या.
आणि हा पोरगा झोपवते तर झोपायला पण मागत नाहीये तो, त्याची वेगळीच मस्ती चालली. गोया गोया, मला बोलते मम्मा गोया गोया खा गोया.
गोया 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 खाणार मम्मा? हा श्रियान बाबूचा आयफोन बघा, आमचा आयफोन.
बाबू आयफोन दाखव, आयफोन दाखव त्याला.
अरे वा, आयफोन आणि ऑटो. स्वतः ही झोपते, श्रियान पण झोपतो आणि मी माझ्या कामाला लागतो. संध्याकाळी उठल्यानंतर बघूया. संध्याकाळ झाली आणि उठलो पहिला बाबा हॉस्पिटलचा दरवाजा ठोकला आणि काय डॉक्टर बोलतात की सगळं नॉर्मल, No tension.
नॉर्मल.
आता टेन्शन तर नाही घेतलेला. आणि समोर दिसला किराणा मालाचं दुकान, लगेच घुसली, लगेच सामान घेतला
एक दोन वस्तू पाहिजे होत्या त्या घेतल्यात आणि आता चाललोय आम्ही दसऱ्याची शॉपिंग म्हणजे फुलं वगैरे घ्यायची आहेत आम्हाला, फुलं, हार, वेणी ते सगळं घ्यायला चाललोय.
आणि आता चाललो. श्रियान मारायचे ना.
आणि काळोख पडलेला आहे मस्त आणि ह्याची मस्ती सुरूच, कुठे पण जावा असं नाही.
आ श्रियान असं नाही करत, चल आपण जाऊ, चल फुलवानाला. बाय बाय कर, बाय बाय कर सगळ्यांना. <laughs> सो आता आलो फुलं घ्यायला. 40ला पाव, 70ला अर्धा. स्टेशनला आलोय, पनवेल स्टेशनला. आणि सगळीकडे रेट वेगवेगळे आहेत, जशी फुलं तशी रेट आहेत, पण ही फुलं चांगली आहेत.
मोठं आहे का पण?
सोना पण इकडे फुल आहे एकदम.
1 मीटर आहे, जमेल ना? 1 मीटर
हा एक मिनिट, चालेल चालेल. आणि आम्ही रेडीमेड माळ घेतलेली आहे डोरला लावायला, कारण ती मेहनत नको जास्त करायला. सोना कसा आहे, कसा तोला आहे?
10 रुपये.
10 रुपये तोला. बापरे, जरा जास्तच घे, नंतर विकून टाकू आपण.
फुलांची जोडी नाहीये का? घरी येऊन आमचा शाळा बघा मस्त कामाला लागलेला आहे आणि मी जेवण बनवलं तोपर्यंत इथे आमचं अर्ध्या माळा बनवून झाल्यात. माळा म्हणजे माळा नाही, हार मी बनवणार आहे, त्याला हार बनवता येत नाही.
उद्याची तयारी आजच करून ठेवतो, कारण गेल्या वर्षी आम्ही सकाळी हे करायला बसलो, आम्हाला बराच टाइम गेला. आणि ह्या वर्षी तर श्रिया नाही, उडून हे उडून टाकेल सगळं.
आणि त्यात श्रियांची लुडबुड होती. गेल्या वर्षी पण श्रियान होता, लुडबुड करत होता.
पण तो हा,
इथे होत होता गॅलरीमध्ये, इथे थांबायचं, इथे आम्ही बसलेलो.
पण आता घेऊन पळेल तो, आता गेला शेजारी.
आणि आता तो गेलाय दीदीकडे, त्याच्यामुळे म्हटलं करायला बसूयात आपण. अर्धे झाल्यात ते, हे छोटेवाले निकेश करतोय आणि निकेश म्हणतोय मला हार नाही येणार, हार मी करणार आहे. आणि आता माझं जेवण पण डन झालेलं आहे. आता आमच्या माळा डन होतील.
माळा झाल्या, जेवलो आणि श्रियान गेला काकाकडे आणि आमची कामं चालू आहेत. उद्याची दसऱ्याची कामं. काय चालू आहे श्रियांच्या?
दसऱ्याची स्त्रियांच्या गाड्या धुते.
श्रियांच्या सगळ्या थांबा, मी गाड्या दाखवतो तुम्हाला मस्तपैकी. हे बघा, हे बघा, काय रे, पहिली ऑटो, नंतर फ्लाईट, नंतर ही लॅम्बोर्गिनी आणि ही आली कोणती पुष्पाची बाईक आली आणि आमचा हॉर्स आला आणि इथे एलिफंट आणि ही जेसीबी आणि हा ट्रक आणि जेसीबी.
अर्धे पुष्पा आणि आमचा एलिफंट आहे. जास्त नाहीत आमच्या गाड्या.
एवढ्या गाड्या आम्हाला आता उद्या पुजायच्या आहेत आणि पार्किंगला जागा शोधायला लागेल उद्या.
आणि अर्ध्या गाड्यांच्या बाबूने असे तुकडे हे पण केलेले आहेत, त्याचे पार्ट पण त्यांनी तोडून तोडून केलेले आहेत. म्हणजे ज्या चांगल्या आहेत, थोड्याफार चांगल्या आहेत त्या. तसं पण तो काही फोडत नाही, त्याला अशी तोडायची वस्तू आवडत नाही, पण अशी कधीतरी आपटली तर निघून जातं. तसं या पुष्पामध्ये त्याने ते गोलवाला तोडून टाकलं, म्हणजे त्याने तोडलं नाही, ते तसंच तुटलं. आणि बाकीचे तो सगळ्या वस्तू छान वापरतोय. आणि त्याची मेन मोठी गाडी साफ करायची आहे, धुवायची नाही ती पूर्ण.
अरे हा, उद्या पुसायला लागेल ती, त्याच्यावर डस्ट वगैरे आहे, मोठी गाडी मेन.
मोठी गाडी आहे.
आणि पे पार्किंग आमची इकडे फुल हाऊसफुल आहे.
<laughs>
आता नो पार्किंगमध्ये गाड्या उभ्या ठेवायला लागतील आणि भीती वाटते टोचनवाला आला आणि घेऊन गेला तर, म्हणून बघू आता उद्या व्यवस्थित पेवाल्यांना बोलेन की बाबा ॲडजस्ट करा आणि ह्या आमच्या सगळ्या गाड्या पार्किंगमध्ये ठेवून द्या.
सगळ्या गाड्या. तर आमचा असा आजचा दिवस गेलेला आहे, धावधाव पळपळीत आणि टेन्शन मध्ये, असं म्हणजे एकदम, कारण का हॉस्पिटलला गेलो, दुखणं होतं माझं मागे, आता पण थोडंफार आहे, पण झालं थोडं आता रिलॅक्स वाटतं हॉस्पिटलमधनं आलोय म्हणून, तर एवढं काय वाटत नाही. गोळ्या वगैरे त्या खायच्या आहेत. सो असा व्लॉग होता आमचा आजचा, व्हिडिओ असा छोटासा होता आमचा. तर भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग आम्ही इथे सेंड करतो. बाय.